आपण आहे ना आमटीसाठी एवढा मसाला भाजलाय, डाळीला ठेवली आहे आमटीसाठी, पाणी आमटीला आपल्याला वापरायला. चला मसाला वाटून घेते. झाली बघा आपली आमटी. चला भेटूया आता पोळ्या लाटताना. त्यांना झाल्या बघा पोळ्या लाटून, एक शेवटची राहिली, टाकून घेऊया. हे बघा, इथं केली गुळवणी, इथं केली आहे आमटी, इथं तापलेलं आहे दूध, इथं केलाय भात. झाली एवढी पोळी राहिलेली आहे, शेकूया थोडं. चला बाय.